नमस्कार, मी नितिन वाघ आजच्या फिल्मी फ्रायडेमध्ये आपलं स्वागत करतो. अगदी सुरुवातीपासूनच आपल्या महाराष्ट्रात हिंदी चित्रपटसृष्टीही असल्यानं मराठी सिनेमाची कायमच हिंदीसोबत स्पर्धा आहे. त्यानंतर हॉलिवूडच्या सिनेमांचीही स्पर्धा आली आणि अलीकडे काही वर्षांपासून दाक्षिणात्य सिनेमांसोबतही मराठी सिनेमाची टक्कर होताना दिसते. स्क्रीन न मिळणं किंवा मिळाली तर अगदी कमी मिळणं ही मराठी निर्माता दिग्दर्शकांची कायमची तक्रार. स्क्रीन कमी आणि शो टाईमही मनासारखे मिळाले नाहीत तर सिनेमा बॉक्स ऑफिसवर अशी कितीशी कामगिरी करणार बरं? असो. पण असे काही सिनेमे आहेत ज्यांनी केवळ बॉक्स ऑफिस गाजवलं नाही तर बिझनेसचे रेकॉर्डही स्थापित केलेत. आज आपण अशाच 10 मराठी सिनेमांबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांनी आतापर्यंतचा सर्वाधिक व्यवसाय केलाय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 10व्या क्रमांकावर आहे सिनेमा टाइमपास. रिक्षावाल्याचा मुलगा दगडू अभ्यासात अतिशय कच्चा असतो. तो प्राजक्ता म्हणजेच प्राजूच्या प्रेमात पडतो, मात्र तिचे वडील त्यांना एकत्र येऊ देत नाहीत. ही प्रेम कहाणी प्रेक्षकांना खूपच आवडली होती. यातले संवादही खूपच लोकप्रिय झाले होते. प्रथमेश परब, केतकी माटेगावकर, वैभव मांगले, भाऊ कदम आदींच्या यात प्रमुख भूमिका होत्या. हा टाइमपास आपल्या समोर आणला होता दिग्दर्शक रवी जाधव यांनी. या सिनेमाने त्यावेळी जवळपास 30 कोटी रुपयांचा गल्ला जमावला होता. तर हा सिनेमा आहे 10व्या क्रमांकावर. 9व्या क्रमांकावर आहे दगडी चाळ. 2015 मध्ये हा सिनेमा प्रदर्शित झाला होता. सूर्यकांत हा एक साधा सुधा तरुण आपली नॉर्मल लाईफ जगत असतो. एका घटनेमुळे तो अंडरवर्ल्ड डॉन डॅडीच्या समोर येतो. इथून त्याच्या जीवनाला वेगळं वळण मिळतं आणि मग तो गुन्हेगारी जगताच्या जाळ्यात खेचला जातो. हा सिनेमा प्रेक्षकांना खूपच आवडला होता. अंकुश चौधरी, पूजा सावंत आणि मकरंद देशपांडे यांच्या या सिनेमात प्रमुख भूमिका होत्या. यातल्या साऱ्यांच्याच भूमिकांचं कौतुक झालं, मात्र मकरंद देशपांडे यांनी साकारलेला डॅडी चांगलाच भाव खाऊन गेला होता. चंद्रकांत कणसे यांनी हा सिनेमा दिग्दर्शित केला होता. हा त्यांचा तसा दिग्दर्शक म्हणून पहिलाच सिनेमा होता. सिनेमाने 30 ते 32 कोटींपेक्षाही अधिक व्यवसाय केल्याचं म्हटलं जातं.
आता वेळ आहे 8व्या नंबरच्या सिनेमाची. तो सिनेमा आहे टाइमपास 2. रवी जाधव दिग्दर्शित 2014 मध्ये आलेल्या टाइमपास सिनेमाचा हा सिक्वेल होता. पहिल्या भागात अपूर्ण राहिलेली लव्ह स्टोरी इथे कंटिन्यू होते. प्राजू आणि दगडू 15 वर्षांनंतर पुन्हा एकत्र येतात. मात्र ही प्राजू पूर्वीसारखी गोड आणि लाजरी राहिली नाही. माणूस असा बदलू शकतो का यावर दगडूचा विश्वास बसत नाही आणि त्यामुळे खरं प्रेम या संकल्पनेवरच तो संशय घेऊ लागतो. पहिल्या भागात केतकी माटेगावकर आणि प्रथमेश परब यांनी साकारलेले लहानपणीचे प्राजू आणि दगडू यात प्रिया बापट आणि प्रियदर्शन जाधव यांनी साकारले. हा चित्रपटही रवी जाधव यांनीच दिग्दर्शित केला होता. सिनेमाने 35 कोटींपेक्षाही अधिक व्यवसाय केल्याचं म्हटलं जातं. 7 नंबरवर आहे असा सिनेमा ज्याने आपल्याला नुसतंच गुंतवून ठेवलं नाही तर आपले कानही तृप्त केलेत. संगीत हा त्या सिनेमाचा आत्मा होता आणि तो सिनेमा आहे सुबोध भावे दिग्दर्शित कट्यार काळजात घुसली. पुरुषोत्तम दारव्हेकर यांनी याच नावाच्या लिहिलेल्या या नाटकावर हा सिनेमा आधारित होता. संगीत हा प्राण असलेल्या दोन दिग्गज शास्त्रीय गायकांची आणि त्याच्या शिष्याची ही गोष्ट आहे. मात्र जेव्हा ईर्ष्या आणि महत्वाकांक्षा राक्षसी रूप धारण करते तेव्हा मग समोरच्याचं आयुष्यही उद्ध्वस्त करायला व्यक्ती मागे पुढे पाहत नाही, असं साधारण कथानक असलेल्या या सिनेमाला प्रेक्षकांनी चांगलंच उचलून धरलं होतं. सुबोध भावे, सचिन पिळगावकर, शंकर महादेवन यांच्या यात महत्त्वाच्या भूमिका आहेत. सिनेमाची गाणी शास्त्रीय बाजाची असली तरीही प्रेक्षकांना ती चांगलीच भावली. सिनेमाने 35 ते 40 कोटींच्या दरम्यान व्यवसाय केल्याचं म्हटलं जातं. पुढचा सिनेमा असा आहे ज्यातून हिंदीत चांगलं नाव कमावलेला मराठी आर्टिस्ट मराठी सिनेमात पदार्पण करणार होता. 2014 मध्ये हा सिनेमा आला होता आणि या सिनेमाने चांगलाच गल्ला जमावला होता. आपल्या लक्षात कदाचित तो अभिनेता आणि सिनेमाही आला असेलच. तो अभिनेता म्हणजे रितेश देशमुख आणि सिनेमा होता लय भारी. भगवान विठ्ठलाच्या कृपेमुळे आपल्याला मुलगा झाला म्हणून सुमित्रा देवी ते बाळ विठ्ठलाला अर्पण करायचं म्हणते. मात्र तिचा नवरा प्रताप सिंग नकार देतो आणि त्या मुलाला देशाबाहेर शिकायला पाठवतो. अनेक वर्षांनंतर जेव्हा तो परत येतो तेव्हा संग्राम सिंग आपल्या महत्वाकांक्षेच्या आड येईल म्हणून या त्या मुलाला म्हणजे प्रिन्सला मारून टाकतो. मात्र पुढे गोष्टीत एक ट्विस्ट येतो. हा काय ट्विस्ट आहे ते ज्यांनी सिनेमा पाहिला आहे त्यांना ठाऊक आहेच. मात्र ज्यांनी अजूनही सिनेमा पाहिला नाहीये त्यांच्यासाठी हे रहस्य सिनेमा पाहण्यासाठी तसंच ठेवू.
तर हा सिनेमा ब्लॉकबस्टर ठरला होता. तब्बल 40 कोटींहूनही अधिकचा बिझनेस या सिनेमानं केला होता. म्हणून आपल्या सर्वात जास्त व्यवसाय केलेल्या मराठी सिनेमांच्या यादीत हा सिनेमा आहे 6व्या क्रमांकावर. हा सिनेमा निशिकांत कामत यांनी दिग्दर्शित केला होता आणि रितेश देशमुख व्यतिरिक्त या सिनेमात शरद केळकर, राधिका आपटे यांच्याही भूमिका होत्या. आता 5व्या क्रमांकावरच्या सिनेमाकडे वळण्याआधी एक सांगतो, जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या वेळी व्हिडिओ आला की आपल्याला लगेच नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. आणि हो, मराठी सिनेमासाठी व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच बनतो, नाही का? आता वळूया पुढच्या चित्रपटाकडे. कुणी घर देतं का घर, जगावं की मरावं, हा एकच प्रश्न आहे. हे संवाद कानी पडल्यावर मी कोणत्या सिनेमाबद्दल बोलणार आहे हे आपल्या कदाचित लक्षात आलंच असेल. सिनेमा आहे 2016चा महेश मांजरेकर दिग्दर्शित नटसम्राट. नाना पाटेकर यांनी साकारलेल्या नटसम्राटाला प्रेक्षकांनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिला होता. एकेकाळी रंगभूमी गाजवलेले गणपतराव बेलवलकर रंगभूमीवरून निवृत्त झाल्यानंतर आपला मुलगा आणि मुलगी अशा दोघांमध्ये आपली संपत्ती वाटून देतात. मात्र पुढे असं काही घडत जातं की दोघांनाही रस्त्यावर राहण्याची वेळ येते. या सिनेमातले अनेक संवाद गाजलेत. विक्रम गोखले आणि नाना पाटेकर यांची यातली जुगलबंदी प्रेक्षकांना विशेष भावली. सिनेमाने बॉक्स ऑफिसवर दमदार कामगिरी केली आणि 50 कोटींचा गल्ला जमावणारा हा पहिला सिनेमा ठरला. तर सर्वात जास्त कमाई करणारा हा 5वा सिनेमा आहे. आपल्या साऱ्यांनाच अगदी लहानपणापासूनच बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या बांदल सेनेने घोडखिंडीमध्ये गाजवलेल्या पराक्रमाबद्दल ठाऊक असतं. या साऱ्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, म्हणूनच छत्रपती शिवराय हे सुखरूपपणे विशाळगडावर पोहोचू शकले. याच पराक्रमाची गाथा पडद्यावर आणली होती दिग्पाल लांजेकर यांनी. सिनेमा होता पावनखिंड. बाजीप्रभू देशपांडे यांची भूमिका अजय पुरकर यांनी, तर छत्रपती शिवराय साकारले होते चिन्मय मांडलेकर यांनी. या सिनेमाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. आधीच्या सगळ्या ऐतिहासिक सिनेमांचे रेकॉर्ड्स या सिनेमाने मोडले. यातली गाणीही प्रचंड लोकप्रिय झाली. त्यामुळे सर्वात जास्त व्यवसाय करणाऱ्या मराठी सिनेमात या सिनेमाचा नंबर लागतो चौथा.
आता तिसऱ्या क्रमांकावर आहे मराठी प्रेक्षकांना वेड लावणारा वेड. जेनेलिया देशमुखने पहिल्यांदाच या सिनेमातून मराठी सिनेमात महत्त्वाच्या भूमिकेत पदार्पण केलं होतं. रितेश देशमुखचा हा सिनेमा चांगलाच गाजला. गर्लफ्रेंड श्रावणी सोडून गेल्याने सत्या हा तरुण डिप्रेस्ड, अल्कोहोलिक झालेला असतो. अनेक वर्षानंतर श्रावणीची मुलगी सत्याच्या आयुष्यात येते. सत्या तिला दत्तक घ्यायचं ठरवतो, मात्र मुलगी त्याच्यासमोर एक अट ठेवते. आता ही अट नेमकी काय असते? श्रावणी सत्याला का सोडून जाते? ते दोघे एकत्र येतात का? या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असल्यास आपल्याला अर्थातच सिनेमा पाहावा लागेल. या सिनेमाने 70 ते 75 कोटींचा व्यवसाय केला, म्हणजेच सिनेमाने प्रेक्षकांना वेड लावलं. यंदा जून महिन्यात एक सिनेमा आला होता. हा सिनेमा केवळ स्त्रियांचा सिनेमा आहे अशी सुरुवातीला हेटाळणी झाली, मात्र सिनेमा केवळ महिलांनाच नाही तर पुरुषांनाही पसंत पडला आणि सिनेमाने अनपेक्षितपणे बॉक्स ऑफिसवर विक्रम रचले. हा सिनेमा आहे बाई पण भारी देवा. केदार शिंदे दिग्दर्शित या सिनेमात एकाहून एक दमदार अभिनेत्री होत्या. 6 बहिणी मंगळागौरच्या एका स्पर्धेत सहभागी व्हायचं ठरवतात आणि त्यांच्या सरावासाठी आपल्या बालपणीच्या घरात एकत्र येतात. मग पुढे त्यांच्यात काय होतं, भूतकाळात काय काय घडलेलं असतं, तो भूतकाळ वर्तमानाच्या आड येतो का, वगैरे गोष्टींची उत्तरं आपल्याला सिनेमात मिळतात. या सिनेमाने गावोगावच्या महिलांना थिएटरकडे खेचून आणलं आणि सिनेमाने तब्बल 80 ते 90 कोटींचा बिझनेस केला. हा सिनेमा यंदाचा हायेस्ट ग्रॉसिंग मराठी सिनेमा आहे. तर आपल्या यादीत हा सिनेमा आहे 2 नंबरवर. आता वेळ आली आहे ती मराठीत सर्वात जास्त व्यवसाय करणाऱ्या सिनेमाबद्दल जाणून घेण्याची. अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. या सिनेमाला प्रदर्शित होऊन आज 7 वर्ष झाली आहेत, मात्र अजूनही या सिनेमाची जादू ओसरली नाहीये. ही लव्ह स्टोरी गावोगाव प्रसिद्ध झाली. अजूनही यातलं गाणं लग्नात लागल्याशिवाय राहत नाही. आणि हा सिनेमा म्हणजे नागराज मंजुळे दिग्दर्शित सैराट. वेगवेगळ्या जातींमधले आर्ची आणि परशा एकमेकांवर प्रेम करतात, मात्र आर्चीच्या घरून त्यांच्या या नात्याला प्रचंड विरोध होतो आणि मग ते घर सोडून पळून जातात. शोकांत असलेली ही प्रेमकथा प्रेक्षकांनी उचलून धरली. यातले संवाद लहान थोर अशा सगळ्यांच्याच तोंडी रुजले आणि यात आर्ची परशा साकारणारे रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर दोघेही एका रात्रीत स्टार झाले. या सिनेमाने तब्बल 100 कोटींपेक्षाही अधिक व्यवसाय केला. आजही या सिनेमाचा हा रेकॉर्ड अबाधित आहे. सिनेमाला मिळालेल्या प्रचंड यशामुळे या सिनेमाचे इतर भाषांमध्ये सुद्धा रिमेक झाले. तर सैराट हा सर्वात जास्त व्यवसाय केलेल्या मराठी सिनेमात आजवरचा नंबर 1चा सिनेमा आहे.
आता आपण या 10 पैकी कोणते सिनेमे पाहिले, ते आपल्याला कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. शिवाय आपल्याला ही माहिती आणि हा व्हिडिओ कसा वाटला हेही आपण आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी फिल्मी फ्रायडेमध्ये वेगळा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.